बॉलिंग ट्रॅकवरती. या ठिकाणी बॅट अँड बॉलचा संपर्क झाला, परंतु काय वेग आहे गोलंदाजीमध्ये. यावेळी मात्र रोहन पाटील आणि निश्चितच या ठिकाणी ओव्हर स्टेप मात्र रोहन पाटीलकडनं दिसलं आणि नोचा इशारा पंचांचा आलाय. आमचे पंच निश्चितच Anil Tembe sir man from Vallabh आणि स्क्वेअर लेग पंच सुधीर पाटील सर कानपोली. रोहन पाटील यावेळी मात्र एक धावेने जरूर अकाउंट ओपन करून ठेवलं, ते म्हणजेच निश्चितच विहार ठाकूरवाडी टीमचं. आणि गोलंदाज यावेळी पुन्हा एकदा रोहन पाटील. यावेळी मात्र कुमारचा फटका जरूर स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये, परंतु फ्री हिटचा चेंडू होता. त्या ठिकाणी मात्र नामी संधी होती, दूरवरून क्षेत्ररक्षक धावत आलेत, परंतु या ठिकाणी जर विचार केला तर सिंगल आली आहे फक्त आणि सिंगलच्या मदतीनं या ठिकाणी मात्र धावफलक पुढे सरकलं दोन्ही आकड्यावरती. यावेळी विहार ठाकूरवाडी संघ समोर फलंदाज यावेळी अक्षय, पाहूया त्याच्यासाठी पहिलाच बॉल असेल आणि बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज यावेळी कानपोली टीमचा कानपोली एक्सप्रेस गोलंदाज रोहन पाटील यावेळी मात्र बॉलिंग ट्रॅकवरती आहे. यावेळी मात्र चेंडू बराच काळ हवेत, क्षेत्ररक्षक आहे, चेंडूला उंची तितकी परंतु लांबी भरपूर सारी कमी आहे. त्या ठिकाणी मात्र लॉंग लेगच्या क्षेत्रात फलंदाज यावेळी मात्र बाद झाला आहे. जरूर फलंदाज अक्षयच्या पारीचा यावेळी मात्र अंत. निश्चितच एवन सरपंच वल्लभ ग्रामपंचायतीचे आणि निश्चितच रायगड जिल्ह्याचे सुप्रसिद्ध पॅकर्स निश्चितच भोलेनाथ शेठ पाटील यांचं मात्र खूप सारं जर विचार केला तर साथ या स्पर्धेला मात्र मिळाली आहे. मात्र पाहूया या ठिकाणी डावखुरा हाताचा फलंदाज इन ॲक्शनमध्ये मैदानामध्ये इन झाला. जर विचार केला तर नौका फलंदाज मैदानामध्ये दीपक यावेळी जरूर मैदानामध्ये येतोय. पाहायचा आहे विहार ठाकूरवाडी टीमचा हा फलंदाज. पहिला गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती रोहन पाटील या ठिकाणी मात्र पहिला बॉल डॉट, त्यानंतर नो चेंडू फेकला आणि त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती सिंगल आली, तिसऱ्या चेंडूवरती विकेटचं पतन. म्हणजे अद्यापही 3 चेंडू या ठिकाणी बॅलन्स आहेत रोहनकडे. या ठिकाणी एखादा विकेट येतं की एखादा मोठा प्रहार केला जाईल, मात्र पाहायचं आहे फलंदाज या ठिकाणी निश्चितच अक्षय परतला, परंतु कुमार अद्यापही खेळतोय. यावेळी दीपक असेल स्ट्राईकला फलंदाज.
फटकेबाजी मात्र निश्चितच या ठिकाणी करावी लागेल जर समोर कानपोली संघाला अडवायचं असेल तर. मात्र पाहूया गोलंदाज पुन्हा एकदा तयार. यावेळी प्रत्याला चढवलाय, परंतु फटका फसलाय की काय तर नाहीये. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक थोडे लेट पोहोचलेत, परंतु 2 धावा काय रोखू शकणार नाहीयेत आणि 2 धावेच्या मदतीनं यावेळी मात्र संघाचं अकाउंट जाऊन पोहोचलं ते म्हणजेच पहिलं षटक मार्गस्थ असताना 4 चेंडूंचा खेळ झाला समाप्त. टोटल धावा धावपटलावर जाऊन पोहोचल्यात एक गड्याच्या मोबदल्यामध्ये टोटल 4 या आकड्यावरती यावेळी निश्चितच विहार ठाकूरवाडी संघ. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. यावेळी मात्र बॅट यावेळी मात्र विकेटला ब्रश झाली आहे. त्या ठिकाणी डॉट बॉलची सांगता होती आहे. अवे फ्रॉम the body आणि जबरदस्त गुडलँड स्पॉटचा चेंडू या ठिकाणी रोहन मात्र जबरदस्त यावेळी फेकी केला आहे. निश्चितच 5 चेंडू समाप्त झाले, शेवटचा एक बॉल शिल्लक आहे आणि पाहायचं या चेंडूवरती काय घडतंय. एखादा मोठा प्रहार दुहेरी अंकामध्ये रूपांतर करून ठेवल स्कोरबोर्ड. मात्र पाहू शकाल यावेळी गोलंदाज रोहन पाटील यावेळी शेवटचा बॉल आहे आणि पिवनचं षटक आहे. यावेळी मात्र मार्गस्थ असताना 4 धावा धावपटलावरती खोपोली टीमच्या. यावेळी मात्र चेंडू पॅडवरती आदळलाय जरूर आणि या ठिकाणी षटक क्रमांक पहिलं समाप्तीचा इशारा येईल पंचांकडनं आम्हाला. आणि पहिल्या षटकाच्या अखेरीस धावेचा विचार केला तर धावा धावपटलावरती या ठिकाणी मात्र थांबल्या 4 एक गड्याच्या मोबदल्यामध्ये विहार ठाकूरवाडी संघ यावेळी मात्र मैदानामध्ये. या ठिकाणी मात्र पाहताय पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झाला. पहिल्या षटकाच्या अखेरीस गोलंदाज रोहन पाटीलनं काय गोलंदाजी केली आहे या ठिकाणी जर विचार केला ना तर 4 धावा खर्च केले, एक गडी बाद केला. मात्र निश्चितच खूप सुरेख अशी कामगिरी केली आहे. समोर एका फलंदाजाला बाद केला, अक्षयला परतावं लागलं आणि पाहायचं सलामीचा फलंदाज कुमार अद्यापही खेळतोय आणि स्ट्राईकला त्याला संधी असेल. आतापर्यंत 3 चेंडू केला, एक धाव जमवली आहे. मात्र मोठे फटके या ठिकाणी मारावेच लागणार आहेत. गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती करण पाटील. यावेळी मात्र हे काय घडलंय, मिस टायमिंग, क्षेत्ररक्षक काय चेंडू खाली झेल टिपला जातोय आणि फलंदाज या ठिकाणी कुमारच्या पारीचा अंत खोपोली टीमला लागत असताना हा दुसऱ्या षटकातील दुसरा धक्का.
खाली गेले आणि या ठिकाणी मात्र आज झेल पकडला. पाहायचं यावेळी मात्र राज आला. इनाईट नंबरचा विचार केला तर मैदानामध्ये 4 वरती इन झालेत मैदानामध्ये. पाहू शकाल 04 जर्सी क्रमांक आणि इनाईट नंबर देखील 4 वरती. यावेळी मात्र जबरदस्त चेंडू, वेगवान काय गोलंदाजीमध्ये वेग राहिला आणि या ठिकाणी मात्र डॉट बॉलची सांगता झाली आहे. करण यावेळी मात्र जबरदस्त कामगिरी करतोय. पहिल्या बॉलवरती विकेट, त्यानंतर जर विचार केला तर दुसरा चेंडू या ठिकाणी निश्चितच पाहिलात डॉट बॉल आलाय. यावेळी तिसरा चेंडू देखील डॉट आलाय. थोडंसं बॅकफूट वारंवार समोरच्या संघाला निश्चितच कुठेतरी छोटीशी कामगिरी या ठिकाणी मात्र पार पाडण्यामध्ये यावेळी मात्र भाग पाडलं जातं. गोलंदाज यावेळी करण पाटील चांगली कामगिरी करतोय. एखादा मोठा फटका येणं खूप गरजेचं आहे. सुजित पाटील यावेळी मात्र चेंडू मागे धावतात, अडवला चेंडूला, सिंगल मिळाली आहे. सिंगलच्या मदतीने संघ पुढे सर्कल जाऊन पोहोचला 5 या आकड्यावरती. 5 आकड्यावरती यावेळी मात्र विहार ठाकूरवाडी संघ जाऊन पोहोचला. लो स्कोरिंग मॅचेस आतापर्यंत आपण पाहिल्या, पहिल्या दिवसापासून आतापर्यंत लो स्कोरिंग मॅचेस 1 ते 2 मॅचेस काहीतरी हाय स्कोर झाल्या होत्या, मात्र त्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र लो स्कोरवरती या ठिकाणी स्कोर थांबावा लागला. मात्र पाहूया गोलंदाज करण पाटील यावेळी मात्र लाभ केलाय. पुन्हा एकदा चेंडू बराच काल हवेत आहे, क्षेत्ररक्षक आलेत, कोणतीच चुकी करणार नाही रोहित पाटील त्या चेंडू खाली आणि फलंदाज या ठिकाणी बाद झालाय. यावेळी दीप विचार केला करण पाटीलचा, त्यांना धाव केली आतापर्यंत खर्च एकच, 2 गड्यांना यावेळी मात्र परतावा लावलाय आणि निश्चितच 2 चेंडू त्याने डॉट फेकलेत. म्हणजे टोटल जर पाहिलं ना डॉट चेंडूचा विचार केला तर आतापर्यंत या ठिकाणी त्याने चेंडू 4 चेंडू डॉट फेकलेत, त्याच्यामध्ये 2 चेंडूवरती सफलता मिळवली, एका चेंडूवरती या ठिकाणी निश्चितच सिंगल खर्च केली आहे. मात्र पाहूया शेवटचा एक बॉल शिल्लक आहे आणि गोलंदाज यावेळी पुन्हा एकदा तयार असेल. नौका फलंदाज मैदानामध्ये कुणाल आलाय युनाइट नंबर 5 वरती मैदानात इन होतोय.
पाहायचा अद्याप एक षटक बाकी आहे. एका षटकामध्ये किती धावा उभ्या राहतील. शेवटचा एक बॉल आणि या चेंडूवरती एखादा स्ट्रोक येणं खूप इम्पॉर्टंट असेल, कारण की फक्त 5 धावा आणि हा 12वा बॉल. यावेळी मात्र चेंडू हवेत आहे, स्वतः करण चेंडू खाली धावलेत. सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मात्र दिस डेफिनेटली नो बॉलचा इशारा पंचांनी दिलाय आणि रनआउट साठी हे चेक केलं जाईल, नो साठी. ओके, तर यावेळी मात्र पंचांनी रिव्ह्यू घेतला जरूर. पाहायचं चेक करूयात यावेळी स्क्रीनवरती.
पंच डिसिजन.
तर पंच आपला डिसिजन काय असेल, रनआउट साठी की नो बॉल साठी? ओके ठीक आहे. तर यायचं अक्षय पाटील या ठिकाणी चेक करायचं आहे आपण एकदा.
पंच डिसिजन इथं नाही आला.
नो चेंडू एकदा चेक केला जाईल, हाईट चेक केली जाईल. नो चेंडू आहे की ते आहे की नाही ते फक्त चेक केलं जाईल. या ठिकाणी हाईट चेक केली जाते. तर पंच आपला सॉफ्ट सिग्नल काय असेल तो मला सांगा फक्त आम्हाला. No ball. तर निश्चितच या ठिकाणी मात्र नो चेंडू असेल. आणि या धावा पंच धावा किती असतील? 2 + 1, तर टोटली 3 धावा या ठिकाणी मात्र घेतल्या जातील. हाईट यावेळी मात्र अतिरिक्त घेतली गेली गोलंदाज करण पाटीलच्या शेवटच्या बॉलवरती आणि या ठिकाणी मात्र हा 9 चेंडू दर्शविला आहे. जर पाहिलं तर टोटल धावीचा विचार केला तर 8 या आकड्यावरती धावसंख्या जाऊन पोहोचली. शेवटचा एक बॉल आहे शिल्लक आणि पाहायचंय या चेंडूवरती काय घडतंय. फलंदाज यावेळी पाहायचंय मैदानामध्ये खेळतोय राज. यावेळी मात्र ऑफ केला आहे ऑफ साईडला, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहेत लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये, उचलला फेकणार तोपर्यंत या ठिकाणी 2 धावा कन्वर्ट झाल्या. 2च्या मदतीनं संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली दुहेरी अंकामध्ये 10 या आकड्यावरती. षटकं समाप्त झाली आतापर्यंत 2, म्हणजे पहिल्या षटकाचा विचार केला तर गोलंदाज रोहनने धावा खर्च केल्या होत्या 4, त्यानंतर 6 धावा खर्च केल्या करण पाटीलनं. मात्र पाहूया अद्याप एक षटक या ठिकाणी बॅलन्स असेल आणि या षटकामध्ये कशा प्रकारे धावसंख्या येईल ते मात्र समजेल आणि कोणती धावसंख्या या ठिकाणी टार्गेट बनेल मात्र ते या षटकाच्या अखेरीस समजेल. फलंदाजा विचार केला तर यावेळी राज आणि त्याला साथ देतोय कुणाल. यावेळी मात्र खेळपट्टीवरती पाहूया तर बॉलिंग ट्रॅकवरती राहुल मते यावेळी मात्र आलाय हा तिसरा गोलंदाज. पाहायचे 6 चेंडूमध्ये समजेल की धावसंख्या उभी केली जाते या ठिकाणी KHOPOLI संघाच्या माध्यमातून. डेफिनेटली यावेळी मात्र अवे फ्रॉम the body चेंडू निघून जातोय आणि निश्चितच डॉट बॉलची सांगता झाली आहे. या ठिकाणी पूर्णपणे जर विचार केला आतापर्यंत जेवढ्या कानपोलीच्या मॅचेस झाल्या तेवढ्या लो स्कोरिंग मॅचेस म्हणजे गोलंदाजीचं वर्चस्व दिसलं. मात्र पाहायचं आहे अद्यापही 5 चेंडू आहेत, 1 ते 2 मोठे फटके येणं खूप गरजेचं आहे. यावेळी मात्र पाहायचं आहे डेफिनेटली सुरेख लेंथ राहुल मते यावेळी मात्र चांगली गोलंदाजी करतो. बॅक टू बॅक 2 चेंडू डॉट. पहिल्या गोलंदाज निश्चितच रोहन पाटीलनं चांगली गोलंदाजी केली. करण पाटीलनं या ठिकाणी 1 नो चेंडू दाखवला परंतु त्यांनी देखील 6 धावा फक्त खर्च केल्या. यावेळी मात्र राहुल मते देखील तीच कामगिरी करतोय. ऑफ साईड यावेळी मात्र फटका मारला. लॉंग ऑफ रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहेत. सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलंय. तिसरीचा प्रयत्न या ठिकाणी होणार नाहीये. 2च्या मदतीने संघ जाऊन पोहोचला. यावेळी 12 या आकड्यावरती 3 चेंडू समाप्त झालेत. अद्यापही या ठिकाणी मात्र 3 चेंडू शिल्लक आहेत आणि पाहायचं आहे या ठिकाणी ह्या चेंडूवरती काय घडेल. डेफिनेटली स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये बॅटचा फेस खोलला, एक्झिक्यूट केला फटका. 38 सर्कलच्या आसपास चेंडू यावेळी मात्र उचलणार फेकणार तोपर्यंत यावेळी रनआउटचा धोका आणि फलंदाज या ठिकाणी बाद झाला. राजच्या पारीचा अंत. मात्र बाकी आहे तर सफलता मिळाली आहे गोलंदाज या ठिकाणी राहुल मतेला. गावदेवी कानपोली संघाचा हा गोलंदाज, तिसरा गोलंदाज. पहिले 2 चेंडू बॅक टू बॅक डॉट आले, त्यानंतर 2 धावा खर्च केल्या. त्यानंतर या ठिकाणी जर पाहिलं ना तर यावेळी पाहू शकाल आपण विकेटचं पतन झालं. अद्यापही 2 चेंडू बॅलन्स आहेत. एस डेफिनेटली बॅट अँड बॉलचा संपर्क नाही आहे, कोणत्याही प्रकारचा बॅटचा फेस खोलू देत नाही आहे. जबरदस्त वेगवान धारदार गोलंदाजी होती आतापर्यंत कानपोली टीमच्या माध्यमातून. धावा धावपटलावरती फक्त 14 लागल्यात आणि पाहायचं शेवटचा एक बॉल या ठिकाणी तो देखील निर्धाव. म्हणजे आता टार्गेट सेट झालं. येणारे निश्चितच 18 चेंडू आणि कंपल्सरी या ठिकाणी इथनं मात्र 15 धावेची गरज असेल ती म्हणजेच कानपोली संघाला.
Thank you so much. पुन्हा एकदा सर्व क्रीडा रसिकांचे या स्पर्धेमध्ये हार्दिक स्वागत. सेमीफायनलची मॅच आहे. एका साईडला संघ पाहिलं तर कानपोली आणि त्याच्या अगेन्स्ट संघ खोपोली या दोन संघांदरम्यान लढत. कानपूर टीम आपली सलामीची जोडी लगेच खेळपट्टीवरती पाठवा आणि खोपोली टीमला विनंती करेन की आपण क्षेत्ररक्षण देखील सजून घ्या. 18 बॉल 15 हा लक्ष मैदानाच्या आतमध्ये पार करायचा आहे कानपूर टीमला. सलामीची जोडी खेळपट्टीवरती तुम्हाला पाहायला मिळेल. फलंदाज कृष्णा पाटील आणि त्याच्या साथीनं फलंदाज रोहित पाटील ही जोडी तुम्हाला खेळपट्टीवरती पाहायला मिळेल. चला स्पीडअप करा खोपोली टीम, लगेच क्षेत्ररक्षण सुरू करा. मॅचला देखील आपण सुरुवात करूया. चेंडूची पूर्तता मैदानाच्या आतमध्ये करा. जयेश, चला लगेच सुरुवात करा. लवकर आपण बॉल चॉईस करा. विनंती असेल रोहित पाटील यांना कृष्णा पाटीलला. 18 बॉल 15 धावा लक्ष सेकंड सत्रामध्ये कानपूर टीम समोर. कानपूर टीमचा विचार केला तर घरचा मैदान आणि अगदी चांगला खेळ सातत्यानं अनेक स्पर्धेमध्ये पाहिला आणि घरच्या मैदानावरती देखील 10 संघाचा प्रवास करत असताना 9 संघांना परास्त केला आणि तिथून सुपर सिक्ससाठी दाखल झाला. त्याच्यानंतर सेमी फायनलसाठी हा संघ सज्ज झाला आणि पहिल्या सत्रामध्ये गोलंदाजी भरपूर चांगली राहिली. आता सेकंड सत्रामध्ये 18मध्ये 15 धावा करायच्यात.
गोलंदाज पहिला ट्रम्प कार्ड बॉलिंग ट्रॅकवरती गोलंदाज तुम्ही पाहिलं तर कुमार हा गोलंदाज तुम्ही बॉलिंग ट्रॅकवरती पाहता. तर व्यासपीठावरती शुभागमन होतंय करते या स्पर्धेचे आधारस्तंभ A1 sarpanch आणि नाईट स्पर्धेचे एक यशस्वी आयोजक करते आणि त्याच्यानंतर आपण पाहिलं तर ज्यांचा अगदी या स्पर्धेमध्ये सातत्यानं चांगले योगदान राहिले ते दमदार व्यक्तिमत्व भोलनाथ शेठ पाटील यांचे इथे शुभागमन झालं. आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पहिला बॉल पाहिलं तर पहिला बॉल यस पंचांचा इशारा नोचा ओव्हरस्टेप केला आणि पंचांना लगेच दंडित घोषित केला. पहिला बॉल नो फेकला, अतिरिक्त धावेनं अकाउंट ओपन झाला आणि लक्ष पाहिलं 14 धावांचा प्रीटचा बॉल समोर कृष्णा पाटील प्रहार करण्याचा प्रयत्न. लेंथ लाईन भरपूर चांगली होती. फलंदाज कृष्णा पाटीलला चकवा दिला आणि इथे तुम्हाला डॉट चेंडू पाहायला मिळेल. पण लक्ष मोठं नाही आहे, 17 बॉल 14. मात्र तुमची शैली, तुमची गुणवत्ता, तुमची खरं तर नक्कीच रणनीती ही मॅचमध्ये इम्पॉर्टंट असेल. सिंगल डबलला जरी प्राधान्य दिलं तरी सामना जिंकू शकतो. मात्र कृष्णा पाटीलची सातत्यानं वेगळ्या शैलीने खेळण्याची आपण फलंदाजी पाहिली. मात्र या मॅचमध्ये कशा रीतीनं गोलंदाज तयार, प्रहार करण्याचा प्रयत्न झाला. चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव कंप्लीट, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला जातो आणि ते 2 धावा देखील कंप्लीट झाल्या. प्रत्येक धावेसाठी संघर्ष भरपूर चांगला आणि या 2 धावेनं संघ पुढे सरकला. फलकावरती धावा पाहिला तर समोर पुन्हा एकदा फलंदाज पाहिलं तर कृष्णा पाटील फुलटास बॉल होता, ऑनसाईडला केला, लावून the carpet. क्षेत्ररक्षक आहे डीपमध्ये. इथे पाहिली तर सिंगल आली. एका धावेला प्राधान्य दिलं, एका धावेनं संघ पुढे सरकला. फलकावरती धावा पाहिला, संघ 5 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. 16 बॉल 10 धावांची गरज या मॅचमध्ये सध्या कानपोली टीमला. मॅचमध्ये भरपूर चांगली गोलंदाजी राहिली पहिल्या सत्रामध्ये कानपोली टीमचा आणि सेकंड सत्रामध्ये रोहित अगदी चांगला फटका, क्षेत्ररक्षक आहेत, एक टप्पा इन ऍक्शन, चेंडूला उचलती व्यक्ती, पुन्हा एकदा सिंगल. पण चांगली रणनीती आहे. जरी सिंगल डबलला प्राधान्य दिलं तरी सामना जिंकू शकते, मात्र ती रणनीतीनुसार सध्या फलंदाजी करतोय कृष्णा पाटील आणि रोहित पाटील. 6 या आकड्यावरती सध्या कानपोली संघ जाऊन पोहोचला. स्विच हिट केला, आडवा पाटणा, अगदी चांगला फटका, थर्ड मानला केला चेंडू, अगदी अंतिम क्षणाला चेंडूची अडवणी केली आणि तोपर्यंत साध्य सिंगलसाठी प्राधान्य. एका धावेनं संघ जाऊन पोहोचला. टोटल 7 या आकड्यावरती. समीकरण पाहिलं तर 14 बॉल शिल्लक असेल आणि 8 धावांची गरज. 14 बॉल 8चं समीकरण. पुन्हा एकदा स्ट्राईक रोटेट झाली, स्ट्राईक वरती फलंदाज रोहित पाटील. बॅटची टॉपेज झाली आणि इथे मात्र बॅक टू the bowler आपल्याच फॉलोथ्रू मध्ये चेंडूची अडवणी केली आणि इथे मात्र डॉट चेंडू. समीकरण 13 बॉल 8 धावांची गरज. थोडीशी मॅच एकतर्फी पाहायला मिळतं, कारण की 13 मध्ये 8 अगदी सोपं लक्ष, मात्र कशा रीतीने गोलंदाजी साकारली जाईल हा देखील मोठा प्रश्न. ओहो, हेलिकॉप्टर टॅन, चांगला फटका एक्झिक्यूट केला, गॅप सिलेक्शन, क्षेत्ररक्षक वेगाने जातील अंतिम क्षणाला अगदी चेंडूची अडवणी केली आणि तोपर्यंत संधी साधली फलंदाजांना. या बॉलवरती धावा कंप्लीट केला 2. पहिल्या षटकाचा केस समाप्त झाला ना पहिल्या षटकाच्या अखेरीस संघ जाऊन पोहोचला 9 या आकड्यावरती. 12 बॉल 6 धावांची गरज. जे या स्पर्धेच्या 10 स्तंभ खरं तर A1 सरपंचांना रायगड जिल्ह्याचे सुप्रसिद्ध पॅकर्स नाईट स्पर्धेचे एक यशस्वी आयोजक करते आमचे बोलनाशेठ पाटील, ज्यांच्या माध्यमातून खरं तर हा क्रीडा सोहळा ज्यांच्या नावाने या स्पर्धेचं आयोजन सोहळा तुम्ही पाहता. अगदी चांगली स्पर्धा, 12 बॉल 6ची गरज कानपोली टीमला. सेमीफायनलची मॅच समोर फलंदाज कृष्णा पाटील एक विस्फोटक खेळाडू, अडबा बॅटने खेळण्याचा प्रयत्न जरूर होता. लाईन मिस केली, पंचांचा इशारा की हा बॉल वाईट या, अतिरिक्त धाव मिळाला बॅटिंग करत असताना कानपोली टीमला आणि संघ डबल डिजिट मध्ये जाऊन पोहोचला 10 या आकड्यावरती. आता येणारे बॉल शिल्लक असतील 12 आणि करायच्यात 5 धावा कानपोली टीमला. 12 बॉल 5. गोलंदाज बॉलिंग ट्रॅकवरती पाहिलं तर अक्षय हा गोलंदाज तुम्ही सध्या बॉलिंग ट्रॅकवरती, थोडा स्पीड अप हवाय. येणारे 12 बॉल 5 धावांची गरज, एखादा मोठा फटका सामन्यामध्ये विजय महोत्सव साजरा करून देईल कानपोली टीमला. तो प्रयत्न सत्य करतोय, लॉंग स्टॉपला चांगला फटका एक्झिक्यूट केला, चेंडू जाईल बॉर्डर लाईनच्या बाहेर, 4 धावांसाठी चौकार.
एकच धावेची गरज या मॅचमध्ये कानपोली टीमला. आणि पुढचा बॉल गोलंदाज तयार, स्विच हिट केलाय आणि इथे मात्र हा डॉट चेंडू पाहायला मिळेल. 10 बॉल 1 धाव हा समीकरण सध्या मैदानाच्या आतमध्ये. मॅच एकतर्फी झाली, याचं कारण असं गोलंदाजी भरपूर चांगली केली कानपोली टीमला. त्याच्यानंतर सेकंड सत्रामध्ये कृष्णा पाटील आणि रोहित पाटील ही सलामीची जोडी अगदी चांगला खेळ साकारतोय. 10 बॉल 1 धावेची गरज, गोलंदाज तयार. चेंडू हवेमध्ये फ्लाय झाला, विनिंग फटका, सामना जिंकलाय. अभिनंदन कानपोली टीम, थेट फायनलमध्ये प्रवेश मिळाला आणि हार्ड लक, चांगला संघर्ष राहिलं खरं तर संघ KHOPOLI टीमचा. आपण देखील या प्रतिस्पर्धेमध्ये.